पोप फ्रान्सिस नम्रता, शांती आणि सर्वसमावेशक वृत्ती ह्यांचा त्रिवेणी संगम असलेले एक महान असे पोप. पोप फ्रान्सिस यांचं मूळ नाव जॉर्ज मारिओ बर्गेग्लिओ. जन्म 17 डिसेंबर 1936, ठिकाण अर्जेंटिना. आणि वयाच्या 18व्या वर्षी त्यांना परमेश्वराचं पाचारण प्राप्त झालं. त्या पाचारणाची कथा आपण ह्यापूर्वी देखील ऐकलेली असेल की आपल्या गर्लफ्रेंडला भेटायला निघालेला जॉर्ज वाटेत एका चर्चमध्ये जातो आणि त्या ठिकाणी धर्मगुरू कन्फेशनला बसलेले असतात. त्या ठिकाणी त्यांच्या काळजात कुठेतरी पाचारणाचं बीज पेरलं गेलं. त्यानंतर तिथेच ते मिसाला गेले आणि तो दिवस होता 21 सप्टेंबर 1953चा. सण होता संत मत्तयचा. वाचन होतं की येशूने मत्तय नावाच्या जकातदाराला जकातीच्या नाक्यावर बसलेलं पाहिलं आणि त्याला सांगितलं, माझ्या मागे ये. आणि तो उठून त्यांच्या मागे निघून गेला. जॉर्जला कुठेतरी वाटलं की परमेश्वर आपल्याला बोलावत आहे. आपल्या गर्लफ्रेंडला भेटण्याचा बेत रद्द करून तो घरी परततो, सेमिनरीमध्ये दाखल होतो, धर्मगुरू होतो, बिशप, आर्चबिशप, कार्डिनल आणि शेवटी वयाच्या 76व्या वर्षी 13 मार्च 2013 रोजी पोप महोदय म्हणून त्यांची निवड होते. पहिले येशू संघीय पोप, पहिले लॅटिन अमेरिकन पोप, फ्रान्सिस हे नाव धारण करणारे पहिले पोप, आधीचे पोप जिवंत असतानाच निवडले गेलेले पहिलेच पोप, राजमहालाबाहेर राहणारे पहिले पोप, कासा सांता मारिया सारख्या साध्या निवासस्थानी ते राहिले. जिथे दुसरे कोणतेही पोप पोहोचले नाहीत अशा काही ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या. उदाहरणार्थ इराक. कार्डिनलची काउन्सिल स्थापन करणारे पोप, स्त्रिया आणि प्रापंचिक ह्यांना व्हॅटिकनच्या प्रशासनामध्ये सहभाग देणारे पोप. आज व्हॅटिकनच्या प्रशासनामध्ये एकूण 24% स्त्रिया काम करत आहेत. म्हणजे जेवढे कामगार आहेत त्याच्यामधील 24% कामगार स्त्रिया आहेत. पर्यावरण आणि गरिबी ह्या दोन विषयांवरती त्यांनी विशेष भर दिलेला. लोकांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी त्यांनी विशेष सिनडचं आयोजन केलेलं. सिनोडॅलिटी म्हणजे सहप्रवास, सर्वांना सोबत घेऊन जायचं, अशा प्रकारचा विचार त्यांनी मांडला.
वृद्ध आणि आजी आजोबांचा दिवस जुलै महिन्याच्या शेवटच्या रविवारी साजरा केला जावा अशा प्रकारची घोषणा त्यांनी केली. संत जोसेफचं नाव त्यांनी पवित्र मिस्सामध्ये सामील केलं. त्यासाठी खास संत जोसेफचं वर्ष देखील त्यांनी जाहीर केलेलं. विशेष मिशनरी महिना एक संपूर्ण ऑक्टोबरचा महिना म्हणून त्यांनी जाहीर केलेला. सामान्य काळातील तिसरा रविवार हा देवशब्द रविवार म्हणून साजरा केला जावा असं त्यांनी घोषित केलं. पायधुनीमध्ये केवळ पुरुषांचा नव्हे तर सर्वांचा सहभाग असावा अशा प्रकारची शिकवण त्यांनी दिली आणि स्वतः देखील तुरुंगात जाऊन कैद्यांचे पाय त्यांनी धुतले. कार्लो आकुतीस नावाच्या अवघ्या 15 वर्षाच्या मुलाला त्यांनी धन्यवादित म्हणून घोषित केलं. आपले कार्डिनल ऑस्वल्ड म्हणतात की आम्ही एकूण 50 सभा एकत्र घेतल्या. काही सभा 3-3 दिवसाच्या होत्या. पोप महोदयांनी करुणा वर्ष जाहीर केलं. तसंच सध्या सुरू असलेलं जुबिली वर्ष अतिशय काटेकोरपणे आखून त्यांनी लोकांपुढे सादर केलं. आशा कधी निराश करत नाही हे रोमकरास पत्रातील वचन त्यांनी ह्या संपूर्ण वर्षासाठी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. 14 फेब्रुवारी 2025 रोजी रोमच्या जेमिनी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं. 5 आठवडे ते अतिशय गंभीररित्या आजारी होते. फुफ्फुसाला संसर्ग झालेला, न्यूमोनिया झालेला. तशातच वयाच्या 20व्या वर्षी त्यांचं उजवं फुफ्फुस काढून टाकण्यात आलेलं होतं. एकाच फुफ्फुसावरती तब्बल 68 वर्षे ते जगू शकलेले आहेत. पोप महोदयांनी काही महत्त्वाची परिपत्रकं लिहिली. त्यांच्या आधीचे पोप बेनेडिक्ट ह्यांनी श्रद्धा, आशा आणि प्रीती ह्या 3 विषयांवरती 3 स्वतंत्र परिपत्रकं लिहिण्याचा मनोदय व्यक्त केलेला. त्याच्यामध्ये देव प्रीती आहे हे परिपत्रक त्यांनी सादर केलेलं. आशा ह्या विषयावर देखील त्यांनी परिपत्रक सादर केलेलं. परंतु श्रद्धा ह्या विषयावरती परिपत्रक पूर्ण होण्या अगोदरच त्यांनी राजीनामा दिलेला. म्हणून श्रद्धेचा दार हे परिपत्रक पोप फ्रान्सिस यांनी पूर्णत्वास नेलं. इतकंच नाही तर ताबडतोब श्रद्धेचा प्रकाश हे परिपत्रक देखील त्यांनी सादर केलं आणि श्रद्धा वर्ष 2013 साली जाहीर केलं. त्या व्यतिरिक्त शुभवर्तमानाचा आनंद, प्रेमाचा आनंद, आनंद करा उल्हास करा, you cat due cat, Laudato Si हे पर्यावरणावरचं विश्वपत्र, ख्रिस्त जिवंत आहे, ख्रिस्तुस विवित हे तरुण तरुणींसाठी पावित्र्याकरता पाचारण करणारं परिपत्रक, सारे बंधू भगिनी सर्वांना समाविष्ट करून घेणारं हे परिपत्रक, ती माझी आई आहे, पवित्र मरियेच्या जीवनावर आणि तिच्याशी त्यांचा जो संबंध आहे त्याच्यावर आधारित असलेलं हे सुंदर असं पुस्तक. अशा प्रकारे पोप महोदयांनी बरंच लिखाणसुद्धा केलेलं आहे. इतकंच नाही तर पोप म्हणून त्यांनी एकूण 74 लोकांना संतपद दिलेलं आहे. त्यामध्ये जॉन तेविसावे, जॉन पॉल दुसरे, Kuriakose Elias Chavara, Joseph Vaz, Mother Teresa आणि फातिमा ह्या ठिकाणी ज्या तीन मुलांना दर्शन झालं होतं त्यातील फ्रान्सिस्को मार्तो आणि जसिंता मार्तो, पोप पॉल सहावे, Oscar Romero, John Henry Newman, Devasahayam Pillai, Charles de Foucauld आणि कार्लो आकुतीस, की ज्या कार्लो आकुतीसचा संतीकरणाचा सोहळा 27 एप्रिल ह्या दिवशी नियोजित करण्यात आलेला होता, आता तो पुढे ढकलण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे महान पोप आपल्यामधून निघून जात आहेत. परमेश्वराने त्यांना स्वर्गराज्य प्रदान करावं आणि त्यांच्या मध्यस्थीने संपूर्ण ख्रिस्त सभेला पुन्हा एकदा एक नवीन मेंढपाळ मिळावेत म्हणून प्रार्थना करूया.